हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मुलांना शक्यतो दुधी भोपळा आवडत नाही, दुधीचे पदार्थ पण आवडत नाही. मग त्यासाठी काय करायचं, त्यांना कळणार पण नाही की आपण दुधीचं काही खाल्लं आहे म्हणून. तसं आपण आज दुधीचे पराठे करू. पराठे कसले पण करतो आपण, याआधी म बऱ्याच प्रकारचे पराठे दाखवले, पण आज आपण हे बघा हे दुधीचे पराठे दाखवू करूया. तर मी हे साल काढून दुधी किसून किंवा मग चिरून घ्यायचा. मी किसून घेते म्हणजे मग पटकन आपल्याला करता येईल. मी दुधी किसून मिक्सरमधून काढून घेणार आहे, दाखवते तुम्हाला. दुधी कोवळा असेल तर त्यात जास्त बिया नसतात, आणि जर जून असला थोडासा तर मग फक्त दुधी असा गोल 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 फिरवून किसून घ्यायचा. हे बघा, ह्यात बिया नाही आहेत. आणि जर जून असेल तर दाखवते तुम्हाला कसा फिरवून घ्यायचा तो. हे बघा, असा गोल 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 फिरवून घ्यायचा, म्हणजे मग जरा मधल्या जून बिया असतील त्या निघून जातात. ह्यात बिया नाही आहेत बिलकुल, तर मी असा सरसकट किसून घेते. तुम्ही सालं नाही काढली तरी चालतात, कारण दुधी हा खूप उपयुक्त असतो शरीरासाठी. पण मुळात मुलांना दुधा दुधीची भाजी, दुधीचं काही आवडतच नाही खायला, म्हणून मग असं करायचं की त्यांना कळलंही नाही पाहिजे काय खाल्लंय आपण ते. मुलंच काय, मोठ्या माणसांना पण नाही आवडत दुधी. किसून घेतला मी सगळा दुधी किसून घेतला. आवडत असेल तर किसलेला पण टाकला तर चालतो, नसेल आवडत तर मग मात्र मिक्सरमधून काढायचा, म्हणजे कळणार नाही, जेणेकरून कोणत्या का कोणत्या प्रकारे तो दुधी पोटात जाईल. असं मी हा मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, मस्त असा दुधी मिक्सरमधून काढून घेतला मी. नंतर विसळून घेते मी हा मिक्सर, हे मिक्सरचं भांडं. आधी मी दाखवते तुम्हाला त्यात काय काय टाकते ते. बेसन पीठ घेतलं एक चमचा, हे तांदळाचं पीठ घेतलं एक चमचा आणि हा बारीक रवा एक चमचा घेतला. ह्यात बघा आम्ही लसूण चेचलेला टाकते, थोडी धने जिऱ्याची पावडर, ही मिरची कुटलेली टाकते, अर्धा चमचा ओवा टाकला, त्याने चांगली चव येते. आणि एक चमचा बघा हे तीळ टाकलं मी. आता थोडं जिरं आणि हळद मीठ घालून आपण ते थोडंसं बघूया किती पाणी लागते. ते पाणी लागलं तर घालायचं, कारण दुधीला आधीच पाणी सुटलेलं असतं. जिरं घातलं आणि हे हळद घातलं. बघते मी आता त्याला पाणी किती लागतंय, ते लागेल तसंच घालायचं. मीठ घालते मी, मीठ नाही घातलं त्यात. बघा आता ह्याला पाणी लागतंय तर ते मिक्सरचं भांडं विसरूनच मी पाणी घालते, दुसरं नाही घालत. अजून थोडंसं पाणी घालेन, पण लागेल तेव्हा घालेन, एकदम नाही घालायचं. थोडंसं पाणी घालते मी ह्यात.
हे असं बॅटर झालं आहे छान. आता आपण करायला घेऊ. जसे आपण डोसे करतो ना तसे करायचे. आधी छोटाच करून घेतला, नंतर मग मोठा घालते. कसे निघतायत बघण्यासाठी मी छोटाच घातला आधी. गॅस बारीक करते जरा आणि परत घालून घेते.
हळू काढायला लागतात, नाही तर ते मोडायची भीती वाटते. मस्त दोन्ही बाजू छान भाजून घ्यायच्या. याला वेगळी कुठली चटणी नसली तरी चालते, त्यात आपण सगळं तिखट मीठ सगळं टाकलं आहे. मी थोडंसं पीठ ठेवून देणार आहे नंतर करायला. बघा, हे आपले दुधीचे पराठे तयार झाले. याच्याबरोबर दाखवते तुम्हाला, आपण कॅ टोमॅटो केचप सॉस वगैरे काही खाऊ शकतो. हे बघ, हे आपले पराठे तयार झाले. ह्याला वेगळी चटणी कुठली नसली तरी चालते, त्यात तिखट मीठ घातले मी. हे बघा, माझ्याकडं हा टोमॅटो चिली सॉस आहे, त्याच्याशीच आता खायला देणार आहे मी. हे थोडं दही आहे आणि हा chilli sauce, tomato chilli sauce. हे बघा, कसं वाटलं कमेंट करून सांगा. मुलं जर दुधी खात नसले तर अशी युक्ती करायला हरकत नाही. माझ्या अशा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.